नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात पेन्शनधारकांच्या मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
मावळ तालुका पेन्शनधारकांचा मेळावा नुकताच लोणावळा येथील महिला मंडळ हॉल येथे संपन्न झाला. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती मावळ तालुका आयोजित पेन्शनधारकांचा मेळावा लोणावळा येथील महिला मंडळ हॉल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत तसेच तालुका अध्यक्ष दशरथ ढोरे, एस एन आंबेकर, सरिता नारखेडे, बी एस नारखेडे, शोभा आरस, प्रभाकर कुलकर्णी, शंकर शेवकर तसेच लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, शंकर शेवकर, डॉक्टर नामदेव डफळ, पूनम गुजर, सुलभा शहा, पांडुरंग तिखे, मृदुला पाटील, दत्तात्रय ढोरे, मनोहर बांदल, विजय राऊत तसेच इतर पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.